माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे. भाग एकोणतीस. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून नमस्कार करून प्रारंभ करते. समास सहावा, चतुरपणाची लक्षणं. श्रोतेजन हो, हिरडा पिवळा असतो, त्याच्यापासून काळी शाई बनते. पुढे बोरू बनवतात आणि शुभ्र अशा कागदावर लिखाण करून त्याद्वारे ज्ञानाचा प्रसार होत असतो. लिखाण हीन असते किंवा उत्तम विचारयुक्तही असते, तरी त्यामुळे लोकांचे अज्ञान दूर होते हे चतुर लोक ओळखतात. ज्याप्रमाणे व्यवहारिक ज्ञान लिखाण वाचन या माध्यमातून होते, त्याचप्रमाणे अध्यात्मज्ञान हे अनुभवातून प्राप्त होत असते. कागद, लेखणी, शाई, लिखाण ही चार साधनं आहे. तसेच का भाग्याचे सुद्धा चार प्रकार: उत्तम, मध्यम, कनिष्ठ, गुप्त. सर्वत्र सर्वांना याचा अनुभव येतो, कारण प्रत्येकाचे भाग्य वेगळे असते. सामान्य लोक नशिबाच्या अढळपणाच्या चौदा पिढ्यांच्या गोष्टी सांगतात, पण त्या अनुभवास आल्या पाहिजे. ही नशिबाची रेषा प्रयत्न, परमेश्वर कृपा यांनी पुसली जाते. अशी उदाहरणे आहेतच की. मग तिकडे दुर्लक्ष का म्हणून करायचे? स्वतः प्रचिती घेऊन पाहणे हे अगत्याचे आहे. इतर रेजन जे सांगत असतात ते आपल्या अनुभवाशी ताडून पाहावे. खऱ्या खोट्याचा निश्चय करावा, पण तो मनातच करावा. कुणाच्या सांगायला विरोध करू नये, पण आपल्या अनुभवाशी ते जमत नसले तर विश्वासही ठेवू नये. अपायकारक उपायकारक काय ते ओळखावे. एखादा उथळ विचारांचा अननुभवी असा कोणी काही ऐके ऐकीव अगर सांगू वांगीच्या गोष्टी ठासून मनात असला तर त्याचाही होला हो मिळवावा. अशाच प्रकारे लोक राजी करावेत. फार विरोध करून अशा वेळी उपयोग तर होत नाहीच, पण वितुष्ट मात्र वाढते. वितुष्टपणा वाढवीत जाईल, दुसऱ्याची निराशी ओढवून घेईल, तो शहाणा नव्हे. वेड्याला सुद्धा शहाणा करता येईल, पण त्याच्या कलाकलाने घेऊन त्याला उमजेल अशा प्रकारे समजावून सांगून कधी स्वतःकडे कमीपणा घेऊन अशा उपायांनी पण आस्ते आस्ते हे जगू शकेल. त्यासाठी आधी त्याचा विश्वास संपादन करावा लागेल. नाहीतर ऐकणारा उतावीळा व सांगणाराही तसाच असेल तर मग कलहच माजेल. काहीच न करता नुसती बडबड करणारे खूप असतात. तथापि दुसऱ्याचे मन जिंकणे ही गोष्ट फार कठीण असते. वेळाप्रसंगी निंदा नालस्ती ऐकून घ्यावी लागते. वेडे वाकडे प्रसंग येतात. अशा वेळी काळ वेळ पाहून बोलले पाहिजे. शहाणपणा जरा बाजूस सावरून नम्रपणा अंगीरावा अंगीकारावा. घरे नगरे चांगल्या वाईट बस्त्यांमधून फिरावे. भिक्षा मागण्याच्या निमित्ताने लोकमताचा अंदाज घ्यावा. सतत फिरत राहावे. अनेक प्रकारच्या लोकांशी त्यामुळे संबंध जोडले जातात. घरी अगर मठात बसून काहीच होणार नाही. शक्य असेल अशा सर्व ठिकाणी जावे. ज्याला ज्याची आवड असेल त्याला तेच ज्ञान द्यावे. यामुळे आपण सर्वमान्य होऊन अनायासाने श्रेष्ठत्व मिळेल. जो पृथ्वीवर सर्वांना मान्य होईल तो काय सामान्य पोटभरू भिक्षेकरी असेल काय? तर असे ही चातुर्याची लक्षणे आहे. चातुर्य संपादन करून दिग्विजय करावा म्हणजे कुठेच कशासही काही कमी पडत नसते. समास सातवा, अधोगती ऊर्ध्वगती. सृष्टीमध्ये सर्वत्र जी विविधता आहे तिचे मूळ कारण मूळ माया हीच होय. ती निश्चल अशा ब्रह्म परब्रह्मातील सूक्ष्म चंचलता आहे. शुद्ध जाणीव तिलाच षडगुणेश्वर, पुरुष प्रकृती, अर्धनारी नटेश्वर, शिवशक्ती अशा नावाने संबोधतात. पण मुळात ती जाणीव एकच आहे. मूळ संकल्पाची जी चंचलता तोच वायू होय. त्रिगुण पंचमहाभूते यांचा उगम तिथूनच होतो. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे उंच कड्यावर एखादी वेल उगवावी, खालच्या दिशेने वाढत जावे, मग तिला नानाविध रंगाची पानं, फुलं, स्वादिष्ट फळं लागावे, परंतु तिचे मूळ मात्र खोलवर लपलेले असते. तसा हा विश्वास पसारा, विश्व पसारा. मग त्या फळातील बिया भूमीवर पडतात, नवनवीन वेली उगवतात. हळूहळू सर्वच वेलीचे जाळेच पसरते. पाने, फुले, फळे ती गळून पडतात. वेलीच्या शाखा सुकून जातात. पण जोपर्यंत मूळ शाबूत असते तोपर्यंत वाढ मात्र होत असते. आता ते हे मूळच शोधून काढले, खणून नष्ट केले तर मात्र सर्व कारभार संपतो. अगदी त्याचप्रमाणे जीवात्मे पुन्हा पुन्हा जन्मून मरण पावतात, मरत असतात. जो आत्मज्ञानी असतो तो या सगळ्या घडामोडीपासून अलिप्त असतो. आत्मा हा देहामध्येच असून सर्व व्याप्त करवितो, पण बिचाऱ्या सामान्य लोकांना तो दिसत नाही. त्याला काय करणार? सर्व विषयभोगाचा आस्वाद घेणे त्याच्यामुळेच शक्य होते. तो सर्वांच्याच अंतर्यामी आहे. अनेक वृक्षवेली एकाच पाण्यावर पोसल्या जात असल्या तरी त्याच्यात भेद दिसतो. त्याचप्रमाणे आत्मा सर्वातरी सारखाच असूनही प्रत्येक व्यक्तीमध्ये जो वेगळेपणा दिसतो ते प्रकृतीमुळे. जो धूर्त असतो, शहाणा असतो, तो न बोलताच सर्वांनी म्हणे जाणतो, सर्वांना सांभाळून घेतो. स्मरण विस्मरण या गोष्टी जोडीने असतात. म्हणून आत्मस्मरण म्हणजेच देव, विस्मरण होणे म्हणजे दानव. आणि कधी विस्मरण न तर कधी स्मरण असे असेल तर तो मानव असे जाणावे. विवेक करून जो शोध घेईल त्याला या गोष्टीची प्रचिती मिळेल. दैवी संपत्ती असुरी संपत्ती यातला भेद तोच जाणेल. जडाने जड कळते, सूक्ष्म मनाने मन कळते. त्याचप्रमाणे अतिसूक्ष्म असा आत्मा हा आत्म्याचेच कळतो. असा याचा मार्ग. सर्वत्र असणाऱ्या अंतरात्म्याचा विसर पडल्यामुळेच भेद पडत गेले, नाहीतर ती सुतुर्य अवस्था असते, ती स्मरणरूप असते. सुषमे ही विस्मरात्मक असते. या दोन्ही अवस्था आपल्या देहातच असतात, अनुभवावरून सुद्धा येऊ शकतात.
समाज आठवा सूक्ष्म जीवन निरूपण. सुशक्ती ही विस्मरात्मक असते. अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म असे डोळ्यांनाही न दिसू शकणारे किडे आहेत. त्यांचे आयुष्य ते केवढे, पण जाणीव, अंतकरण, भाव, भावना, विषय सुख या गोष्टी त्यांच्यामध्ये पण आहेत. त्यांना एक मुंगीसुद्धा मोठ्या हत्तीसारखी असते. मुंगी असते तिला मुताचा एखादा ओघळ महापुरासारखा असतो. तथापि तेथेही सुद्धा जीवात्मा असतोच. त्यांचे जीवन कसे ती चालत असेल, त्यांची संख्या किती, त्यांना जाणीव कशी होत असते हे आपणास समजत नसते. पक्षातही फुलपाखरासारखापासून तो गरुडा एवढे मोठे पक्षी, मासे किंवा इतर जलचर प्राणीसुद्धा सूक्ष्म असतात, तसेच महाप्रचंडही असतात. असेच सूक्ष्म जंतूसुद्धा नाना प्रकारचे असून ते पाणी, फळं, वायू, वनस्पती निरनिराळ्या देहामध्ये आहे. पण त्यांची संपूर्ण माहिती अशी कुणालाच नाही. आपल्याच शरीरातील जीवाणू, किटाणू, विषाणू तेही आपणास ठाऊक नाही. त्यांच्या दृष्टीने आपण म्हणजे विराट पुरुष. या पृथ्वीभोवती सप्तसागराचा वेढा, त्यांची हकीकत कोण जाणतो? जेथे पाणी तेथे जीव, या उत्पत्तीचा मुळी सिद्धांतच आहे. काही प्राणी व पक्षी जन्मापासून तर मरेतोर अंतकाळात अधांतरी असतात. त्यांना जमीन ठाऊक नसते. चौऱ्याऐंशी लक्ष योनीची माहिती कुणालाही नसते. त्यात सुद्धा पुन्हा अनेक प्रकारांनी शरीराची उत्पत्ती होते. उदाहरणार्थ मैथुनातून, शापापासून, माथिक सामर्थ्या मायिक सामर्थ्यापासून, क्रोधातून, तपश्चर्यातून, तपसामर्थ्यातून वगैरे वगैरे. खरोखर हे सर्व पाहून भगवंताची माया, तिची विचित्र करणी यांचा मोठा अचंबा वाटतो. थोडी बहुत पोटभराईची विद्या शिकून माणसाला मी ज्ञानी आहे असा गर्व मात्र होत असतो. पण जो सर्वांच्या हृदयात राहतो असा आत्माच खरा ज्ञानी असतो. इतरांना स्वतःच्या देहाचेही ज्ञान नसते. थोड्याशा शिक्षणाने ते उतावळे होतात. सापेक्षतेने विचार करू गेल्यास एकाहून एक मोठे सामर्थ्यवान आहेत. सर्व सृष्टीचे ज्ञान कुणालाच नाही. परमेश्वराच्या करणीचा अंदाज कुणालाही लागणे शक्य नाही. पण अहंकार माणसाला वेढून टाकतो. चार दिवसाचे सारे आयुष्य, देहसुद्धा कुच्चळ क्षणभंगूर असा, तरी सुद्धा गर्व केवढा करतात. तेव्हा अभिमान सोडून विवेक करून मुख्य देवाला शोधावे हेच सर्वात उत्तम. समास नत्वा पिंडाची समास नववा पिंडाची उत्पत्ती. चारही प्रकारच्या प्राण्यांची उत्पत्ती उदकापासूनच, आपतत्वापासून होय. छत्तीस तत्व आत्मा असणारे शरीर असते. त्याचे मूळ शोधले तर नराचे वीर्य, मादीचे शोणित म्हणजे रज हे होय. अन्नरस, पाणी यांनी गर्भ वाढत जातो. सात धातू हाडे तयार होऊन पातळ असे रक्त भरून देह बनतो. मुलं जन्मास येते आणि रडू लागते. मग पुढे जसे ते मोठे होत जाते तस तसे थोरपण, चांगले वाईट बुद्धी येते. पण या सगळ्याचे मूळ जलतत्व हेच होय. सर्व देहाची उत्पत्ती अशीच आहे. फळाफुलातल्या बिया सुद्धा पाणी, माती यांच्या मिश्रणातूनच वाढतात. पुढे वृक्ष बनतात. पृथ्वी सुद्धा पाणी थिजूनच बनलेली आहे. त्यामुळे पृथ्वीपेक्षा थोर आपो नारायण.
त्याच्याहून थोर अग्निदेव, त्याच्याहून वायू वायुदेव, सर्वाहून जो थोर तो अंतरात्मा. त्याला तो जाणत नाही तो दुरात्मा. अर्थात मूळ आत्म्यापासून दुरावलेला तो जवळच असूनही आपली व त्याची चुकामुक झाली. त्याच्याशी जर अनन्य झालो तर प्रकृतीचे बंध सुटत नाहीत, सुटत जातील बरे. तो अंतरात्मा जेथे जागृत होतो तोच भाग्यवान. त्याच नारायणाला मनात ध्यानात आठवीत जावे, लक्ष्मी कुठे दूर जाणारच नाही. त्यांच्या आधाराने सर्व धर्म, कर्म, शास्त्र, संप्रदाय, नियम, कर्मफळे आहेत. उपासना तर अनेक जण करतात, पण तेथे आत्मप्रचिती मात्र असते तसे नाही. जरी तशी जरी प्रचितीसहित उपासना केली तर तिचे साधकाला निर्गुणाच्या पलीकडे नेऊन सोडते. देवाने परस्पराविरोधी अशा अनेक गोष्टीची निर्मिती केली असली, उदाहरणार्थ अंधार उजेड, सुबुद्धी कुबुद्धी, उष्णता गारवा वगैरे वगैरे, तरीसुद्धा आपण त्यातून जे इष्ट असेल तेच घेतले पाहिजे. उपासना मार्गात देवाचे आव्हान करणे, विसर्जन करणे यामागील अर्थ हाच आहे. हा पूर्वपक्ष मांडलेला आहे. यानंतर पुढे वेदांत सिद्धांत प्रचिती यांचे विवरण पंचीकरणाचे निराकरण करणार आहे. समास दहावा, सिद्धांत निरूपण. आभाळात वेळोवेळी वेगवेगळे रंग दिसतात, ढग येतात जातात, अनेक आकार सावरून अनेक आकार दिसतात, नाहीसे होतात, पण आभाळ मात्र यत्किंचितही न बदलता जसेच्या तसे असते. त्याचप्रमाणे सूक्ष्म विचार करून जर पाहून गेलो तर चंचल नाशिवंत काय आणि निश्चल अविनाशी काय याचा उमज पडेल. मग ज्ञानाचे रूपांतर विज्ञानात होईल. मनाचे चंचलपण मोडेल, ब्रह्मदेवासी परब्रह्मासी अखंड एकतानता साधेल. त्यावेळी देव भक्त असे वेगळेपण राहणार नाही. तेव्हा तिचे तेथे दुजाभावच नाही. मग बोलणे ऐकणे कुठले, तरी सुद्धा जसे जमेल तसे शब्दात मांडतो. अज्ञान ज्ञान दोन्ही विरून जाऊन वृत्ती नष्ट होते, चंचलपणा मावळतो, शुद्ध अस्तित्व तेवढे उरते. हीच खरी शक्तिपात दीक्षा. ज्यांनी सहा विकारांचा त्याग केलेला असतो असे संन्यासीच फक्त महावाक्याचा विचार करण्याचे अधिकारी आहे. पण ज्याच्यावरती दैवी कृपा झाली असेल तो सुद्धा संन्यासीच होय. जगदीश्वरच जर का प्रसन्न होईल तर त्याला संन्यास घेणे वगैरे सारख्या लौकिक आचरणाची जरुरीच नाही. आता जे देहाभिमान उरतील ते अडकून पडतील. जे अलक्ष होते तेच हाती आले, हेतूच उरला नाही आणि शब्दाच्या व कल्पनेच्याही पलीकडची अवस्था प्राप्त झाली की तेथे सगळी अभेदावस्थाच आहे. मग पाहणाराच स्वतः निर्गुण निराकार झाला. ज्याप्रमाणे झोपेतून जागा झालेल्या मनुष्याला झोपेत पाहिलेले स्वप्न खोटे होते असे कळते, तसेच ज्ञानी मनुष्याला सृष्टी ही स्वप्नाप्रमाणेच भासते. मग त्याचे शरीरसुद्धा प्रारब्ध उरले असेल तेवढे टिकते, पण त्याची अवस्था मात्र देह जावो अथवा राहो अशीच असते. बीज जर आगीत भाजले तर ते पुनरुत्पत्तीसाठी उपयोगाचे नसते. तसेच प्रकारे पुनरुत्पत्तीच्या वासनेचे बीजत्व ज्ञान ज्ञानाग्नीमध्ये जळून जाते. ज्याचे तसे ध्यान तशी त्याची गती. जो निश्चलाचे ध्यान करतो तो निश्चळ होतो, चंचलाचे ध्यान करतो तो चंचल होतो, भूतांचे ध्यान करतो तो भूत होतो. जो शेवटपर्यंत गेला त्याला कोणतीच बाधा नाही, कारण त्याच्या लेखी माया हाच एक नजरबंदीचा खेळ असतो. जेव्हा मायेच्या खोटेपणाचे ज्ञान होते तेव्हा भीतीच उरत नाही. हे सर्व ज्ञान राम उपासनेमुळे झाले म्हणून कृतज्ञ राहून लोकांना उपासनेसाठी प्रवृत्त करावे, पण अंतरात मात्र विवेक असावा. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण दशक सोळावा सप्तती अनन्वय यातला पहिला समास वाल्मिक स्तवन बघूया. हरये नमः. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.